गेल्या काही दिवसांपासून श्रीरामपूर शहर व तालुक्यात सामाजिक अशांतता निर्माण करण्याचे सातत्यपूर्वक प्रयत्न सुरू आहेत. समाजातील काही विशिष्ट जातींच्या बद्दल भडक व धार्मिक द्वेष पसरविणारे वक्तव्य काही धार्मिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तीकडून सातत्यपूर्वक प्रयत्न होत असल्यामुळे सामाजिक सखोला राहिलेला नाही. त्यामुळे जनसामान्यांच्या मनामध्ये अस्थिरता निर्माण होत असल्याचे निदर्शनात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर समाजात कार्यरत असणाऱ्या काही अराजकीय संघटना यांनी पुढाकार घेऊन शहरात व परिसरात सामाजिक सलोखा टिकवून वाढीस लागावा यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहे. त्या अनुषंगाने शहरामधील व परिसरामधील नागरिकांच्या पुढाकाराने व सहकार्याने शांतता पदयात्रेचे नियोजन करून ती आज काढण्यात आली आहे. सर्वसामान्य माणसांमध्ये सलोखा व शांतता अबाधित ठेवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. तथापि काही व्यक्ती राजकीय हेतूने प्रेरित होऊन प्रक्षोभक वक्तव्य करून समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. ही बाब संविधानाला धरून नसून वैयक्तिक व सामाजिक स्वातंत्र्यावर आघात करणारी आहे.
श्रीरामपूरमध्ये गेल्या काही दिवसापासून गेल्या पंधरा दिवसापासून जातीय तीड निर्माण करण्याचं काम विविध संघटनांनी केला आणि त्याच्यातून एखाद्या विशिष्ट धर्माच्या विरुद्ध भाषण झाली. आम्ही ही सद्भावना यात्रा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्या एकतेकरता काढण्याचा निर्धार घेतला. गेल्या दहा पंधरा दिवसापासून श्रीरामपूरमध्ये पोळ्याचा सण असेल, रक्षाबंधन असेल, ईद ए मिलाद असेल, तसेच गणपती उत्सव असेल, या का या दिवसामध्ये का जातीय तीड निर्माण होत असताना ती कुठेतरी आम्हाला एक नागरिक म्हणून दुःख होत होतं आणि या दुःखांना आणि सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व समाज बांधवांना जे या एकतेचे प्रतीक आहेत त्यांना धीर देण्याकरता आम्ही आमच्या सर्व आयोजकांच्या वतीने आज आम्ही रॅलीचे आयोजन केलं. या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व धर्मीय, सर्व राजकीय पक्ष, बेराजकीय पक्ष याच्यात उपस्थित राहिले. त्यांचे आम्ही सर्वांच्या सहयोगांचे त्यांनी आभार मानतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की हा व्यासपीठ कुठलाही राजकीय नाही, मी काही संयोजक नाही, आमची टीम आहे, आम्ही सर्वांनी मिळून हे कार्य केलेलं आहे. त्यामुळे हा एकट्याचा श्रेय नाही, हा पूर्णपणे सांघिक आणि टीमचा हे आहे. त्यामुळे ज्या ज्या नागरिकांनी याच्यात हिस्सा घेतला, जे जे नागरिक याच्यात उपस्थित राहिले आणि ज्या ज्या लोकांनी शांततेचे प्रतीक म्हणून आम्हाला सद्भावना यात्रेमध्ये सहकार्य केलं त्या सर्वांचं मी आमच्या सद्भावना समितीच्या वतीने आभार मानतो आणि जनतेकडे प्रतिकडे आवाहन करतो की या श्रीरामपूर शहरामध्ये जी गेल्या पन्नास वर्षामध्ये हिंदू मुस्लिमची कुठेही राहत नाही, कुठलाही गुन्हा नाही आणि कुठलाही दंगल नाही, अशा ठिकाणी श्रीरामपूरमध्ये शांतता नांदावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हेच आमचं सद्भावना रॅलीचा उद्देश आहे.
सामाजिक सद्भावना समिती श्रीरामपूर यांच्या वतीने आज या ठिकाणी शांतता पदयात्रेचं आयोजन केलं. या निमित्ताने या पदयात्रेमध्ये विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, उपस्थित राहिले त्याबद्दल खरं तर आम्ही सद्भावना समितीचे सर्व पदाधिकारी त्यांचे खूप आभारी आहोत. या निमित्ताने समाजामध्ये एक संदेश जावा अशी या समितीची इच्छा आहे आणि ती मला असं वाटतं की या निमित्ताने पूर्ण झालेली आहे.
हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांच्या एकतेचं प्रतीक असलेलं श्रीरामपूर शहर आहे आणि त्याच रीतीने श्रीरामपूर शहरातील भविष्याची वाटचाल राहील हा संदेश देण्यासाठी आजची रॅली श्रीरामपूरकरांनी काढलेली होती. त्यामुळे कुणीही कितीही हा धार्मिक द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला तरी तो प्रयत्न नागरिक यशस्वी होऊ देणार नाही. तेच तो संदेश देण्याच्या निमित्ताने आज सगळे श्रीरामपूर आणि श्रीरामपूर तालुक्यातील नागरिक हे एकत्रित उतरलेले होते आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांनी रॅलीला दिलेला आहे. तर आपल्याही चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांचे आभार मानतो आणि थांबतो.
मी पहिल्यांदा सद्भावना रॅली काढणाऱ्या सर्व पुरोगामी संघटनेचं अंतःकरणापासून स्वागत करतो, काँग्रेसच्या वतीने स्वागत करतो. काही घडण्याची वाट न बघता ही जी लोकांच्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे ती नष्ट करण्याच्या दृष्टीनं असले प्रयत्न फलदायी होतील असा मला विश्वास आहे. पुरोगामी विचाराचा मी असल्यानं माझी या सर्व उपक्रमावर श्रद्धा आहे. त्यामुळं आजची घटना ही उत्तम घटना आहे. पुन्हा पुन्हा पुरोगामी संघटनांनी बिळामध्ये जाऊन न बसता जाहीरपणे समोर येण्याची आज काळाची गरज आहे, ते पुढे आले पाहिजेत असं आम्हाला वाटतं.
राम रहीम एकते की मिसाल देखने में आती है. सैयद बाबा का उर्स भी होता है और रामनवमी भी मनाई जाती है. इधर रामनवमी, उधर सैयद बाबा का उर्स होता है, सैलानी बाबा का उर्स होता है, काजी बाबा का उर्स होता है. हमारे क्रिश्चियन भाई जो है तो नाताल मनाते हैं. हमारे सिख भाई जो है तो गुरु नानक जी की जयंती मनाते हैं. एक दूसरे के तमाम कामों में जो है तो शरीक होते हैं. लिहाजा आज हम दुआ करते हैं श्रीरामपुर के लिए कि जैसे एक होकर यहाँ पर सब धर्मगुरु एक जगह आए हैं, उसी तरीके से श्रीरामपुर की एकजहती के लिए, श्रीरामपुर के भवितव्य के लिए, श्रीरामपुर के अच्छे और भले के लिए तमाम लोगों को एक होकर काम करना है. वो आखिर दावाना.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांनी आपल्या या विश्वाला शांतता, करुणामय, मैत्रीभाव, बंधुभाव याची शिकवण दिलेली आहे. आणि ही शिकवण गेल्या अडीच वर्ष अडीच हजार वर्षापासून आज तागायत या भारतामध्ये सर्व धर्मीय लोक एक जीवाने बंधुभावाने वागतात. ही जगातील एक फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. आज ह्या श्रीरामपूर शहरामध्ये जी रॅली आयोजित केली, समतेची, बंधुत्वाची प्रेरणा देणारी एक अशी मानशक्ती या ठिकाणी निर्माण होईल. कारण माझ्या आयुष्यामध्ये मला आजही आठवत नाही की या तालुक्यामध्ये कुठल्या प्रकारची जातीय दंगल उसळली नाही आणि यापुढे उसळणार नाही अशी मी मंगल कामना करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांचं सर्वांचं मंगल हो, कल्याण हो अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हे हिंदू मुस्लिम सर्व धर्माचा प्रतीक असलेलं शहर आहे. या शहरामध्ये कधी कुठला अनुचित प्रकार कधी घडलेला नाही. मी संयोजकांना सर्वप्रथम धन्यवाद देईन की त्यांनी हा सर्व प्रयत्न केला, त्याचा सामाजिक सद्भावना मंचाला आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी हा सर्व प्रकार केला आणि या ही सद्भावना रॅली काढली आणि शहरामध्ये शांतता राहावी यासाठी प्रयत्न केले. मी सुद्धा परमेश्वरावर प्रार्थना करतो या शहरामध्ये शांतता राहावी, सर्व एकोपा टिकून राहावा आणि आपला आपण सर्वजण गुण देणार असे परमेश्वर प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
पूर्ण भारतभर जावा अशी सर्वांची इच्छा आणि श्रीरामपुरामध्ये असा कुठलाही काही उचित प्रकार परत घडू नये तेव्हा सर्वांचं योगदान या श्रीरामपूरसाठी खूप योगदान आहे आणि चांगलं चांगलं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि याच्या पुढे कुठेही असा प्रकार झाला तर त्याच्यामध्ये मी माझा पक्षासहित सहभागी करीन आणि त्याच्या पाठीशी उभा राहीन, हीच एक नम्र विनंती करतो. आणि श्रीरामपूरवासियांना परत एकदा गोळ्या मेळ्याने शीख ईसाई सब भाई भाई सब आम्ही एक साथ में आनंदाने एकदम चांगलं काम करू हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज श्रीरामपूरमध्ये जातीय सलोखा जी रॅली काढली आयोजकांनी, प्रथमतः मी आयोजकांचे धन्यवाद मानतो का या रॅलीमध्ये सर्व समाजाचे धर्मगुरू उपस्थित होते आणि श्रीरामपूरकरांनी याला चांगला प्र-, प्रतिसाद दिलेला आहे. आणि श्रीरामपूरकरांना व्यापाऱ्यांना शांतता पाहिजे आणि या माध्यमातून त्यांना माध्यमातून ते चांगला उपक्रम झालेला आहे आणि असंच या श्रीरामपूरमध्ये शांतता राहावी राहावी आणि या ज्या आयोजकांनी जी रॅली काढलेली त्या आयोजकांचे मी धन्यवाद मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी श्रीरामपूर जनतेला एक संदेश देऊ इच्छितो का आपल्या श्रीरामपूरकर हा हा खरंच खूप चांगले जाती धर्म सगळे सगळे लोक इथे अतिशय गुणगोविंद नांदतात आहे आणि असंच त्यांनी गुणगोविंद राहावा अशी मी अपेक्षा करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
आवाज जनतेचा न्यूज साठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.